साहेब, माझ्या मतदारसंघात जिथे माझी नजर जाते ना, लोक पक्षप्रवेश करतात, बोलवायला लागत नाही. नजर गेली त्याला शिवसेनेत काम करायचं. आणि कोकणामध्ये धनुष्यबाण शिवसेना एक वेगळं नातं आहे, हे कधी गावागावातून तुटू शकत नाही. त्यांना धनुष्यबाण माहिती आहे, त्यांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे माहिती आहे, आणि म्हणून स्वतःहून लोक वळतात, आपल्याकडे येतात. आपल्याला त्याचा फायदाही घेतला पाहिजे, त्या लोकांचं आपल्याला कुठेतरी आपल्याकडे वळून त्यांची कामही झाली पाहिजे. आता सरकार आपल्याकडे आहे, तुम्ही निवेदन तयार करा. खासदार आपले राणे साहेब आहेत, जिथे खासदारांची कामं आहेत तिथे मी तुमच्यासाठी करून आणेन, जिथे बाकी कुठे का कुठली कामं असतील तिथे तुम्ही माझ्याकडे द्या. आपण सरकार दरबारी मी जातोच असतो, आमच्या दर आठवड्याला दोन मीटिंग असतात, तर आपण चिपळूणची कामं घेऊन जाऊ, पण पक्ष वाढला पाहिजे, लक्षात ठेवा. आम्ही जेव्हा शिंदे साहेबांबरोबर बसतो ना, शिंदे साहेबांना दुसरं काय नाही, काय निलेश सभागृहात काय केलंस नाही, संघटना किती वाढवलीस, बूथवर आपले शिवदूत किती झाले, किती संख्या वाढली, त्यांना दुसरं शिंदे साहेबांना वेड आहे संघटनेचं. आपण आपल्या नेत्याला दिलं पाहिजे, आपल्या नेत्यांनी ओळख दिली. आणि कुठल्याही पदासाठी मी साहेबांना पण सांगतो, साहेब पदासाठी वगैरे नाही, जे आपल्याला पद मिळालं शिवसैनिक ते कुठल्याही पदापेक्षा मोठं आहे, कुठल्याही पदापेक्षा. म्हणजे अमुकच काय आहे, अरे मी शिवसैनिक, मी लहानपणापासून बघतो, काही असे शिवसैनिक होते, एक शिवसैनिक म्हणजेच सर्वात मोठं पद होतं. त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये, रस्त्यावरती दिसला की हा शिवसैनिक चाललाय, हा आपला कोणतरी चाललाय, जी समज होती ना, लहान वयापासून आम्ही बघत आलो. शिवसैनिक एक वेड आहे आणि ते वेड संघटनेमध्ये असलं पाहिजे, ते रुजलं पाहिजे. कुठेतरी कामं होणार नाहीये, लक्षात ठेवा. माझ्याकडे माझ्या घरामध्ये अनेक वर्ष लाल दिवा होता, आजही आहे, पण दहाची दहा कामं होतील अशी अपेक्षा ठेवू नका. मी पण जेव्हा कामं द्यायचो दहापैकी चार झाली असतील, आजही मी देतो दहापैकी चारच होतील, पण ती सगळीच झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवू नका. आपल्या नेत्यांकडे महाराष्ट्राची कामं आहेत, महाराष्ट्र हाताळायचा आहे, आपण त्यांच्यासाठी फक्त एक तालुका, एक शहर, एक जिल्हा हाताळायचा आहे. नेत्यांना नेत्यांचं काम करू द्या, आपण सगळे आहोतच ना, आपण कोणापेक्षा कमी नाही. आणि एकदा शिवसेना मैदानात उतरली तर अनेकांना मैदानं सोडावी लागतात, अशी एक संघटना आपल्याला उभी करायची. लक्षात ठेवा, निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या जवळ आलेल्या आहेत. आपण काय मागायचं आहे, आपलं कुठे प्राबल्य आहे, कुठे आपण कमी पडतोय, आता जोडायला वेळ आहे, आपण हे सगळे जोडू.
आणि स्थानिक स्वराज्यामध्ये जर आपल्याला वाटत असेल की आपण भेट म्हणून आपण शिंदे साहेबांना काय द्यायचं, तर त्या जिल्हा परिषदेवर ज्या दिवशी भगवा फडकवेल ना, ती भेट आपण शिंदे साहेबांना द्यायची. आपण सगळ्यांनी, आपण सगळ्यांना काय वेगळं सांगायची काय, आपण कडवट आणि कर्मठ सगळे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात. आज आपण मला इथे बोलवलं सकपाळजी, आपण मी नेहमी तुम्हाला त्या बाजूला बघितलेलं आहे, आज बाजूला बघितलं, पण आम्हाला तुमची तुमची आवडायची पद्धत सगळ्या बाबतीत. पण तुम्ही असेच राहा. आपली आपली तळमळ मी अनेक वर्षांपासून बघतोय. कुठल्याही बाजूला राहिलात तरी आपण समाजासाठी, आपण लोकांच्या हितासाठी आपण जे काही प्रश्न आपण उचलत आलात त्याबद्दल मनापासून आपलं कौतुक आहे. असंच कार्य आपण करत राहाल शिवसेनेसाठी आणि आपण सुद्धा शिवसेनेसाठी असंच कार्य करत राहाल अशी अपेक्षा ठेवतो. माझ्याकडे माझ्याकडे जेवढी गरज तुम्हाला माझी वाटेल तिथे तिथे तुम्हाला Nilesh Rane ला वापरायचं. तुम्ही टॅक्स फ्री आहात, कुठेही वापरू शकता आणि कुठे वापराल हे काय मला सांगायची काय गरज नाही. म्हणून तुम्ही तुमचा भाऊ आहे, तुमच्या कुटुंबातला आहे, जसं मी तुम्हाला आजपासून माझ्या कुटुंबाचं समजतो तसं मी तुमच्या कुटुंबातला आहे असं समजून निलेश मला तू इकडे पाहिजे हे सांगून कधी हक्काने बोलवा. मी शंभर टक्के तुमचा घरातला म्हणून तिकडे आणि शिवसैनिक म्हणून तिकडे उभा नाही राहिलो तर नावाचा राणे सांगणार नाही. म्हणून आपण सगळे खरोखरच चांगली टीम इथे बांधलेली आहे, अजून वाढवायची आहे, ती आपण सगळी वाढवाल आणि आपण सगळे वाढवू ती. आता जिथे आपण जातोय तिकडे काही लोक थांबली असतील, तिकडे आपण जाऊया आणि त्यांचे विषय ऐकून घेऊया. आपण सगळे इथे आलात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.